मित्रांनो, आयफोन म्हटलं की एक टॉप क्लास ब्रँड येतो. सर्वांनाच वाटतो आपल्याकडे हा टॉप क्लास ब्रँड असायला हवा. मित्रांनो, अशातच आयफोनची बिल्ड क्वालिटी, कॅमेरा क्वालिटी आणि आयफोनचा इन हँड फील, आयफोनचे जबरदस्त फीचर माणसाला वेगळ्या प्रकारचेच फिलिंग देतात. त्यामुळे आयफोन हा सर्वांच्याच आवडीचा असतो. आयफोन हा त्याच्या कॅमेऱ्यामुळे आणि बिल्ड क्वालिटीमुळे खूप एक्सपेन्सिव्ह आहे. त्यामुळे आयफोन हा सर्वांच्याच आवडीचा आहे. अशातच सर्वांच्या मनात प्रश्न येतो, आयफोनच्या किमती तर खूप आहेत, मग आयफोन बनवण्यासाठी किती खर्च येत असेल? चला पाहूया या व्हिडिओमध्ये एक आयफोन बनवण्यासाठी किती खर्च येतो. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या जगभरात चर्चा चालू आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची. 5 एप्रिलपासून डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेले नवे टॅरिफ दर लागू झालेले आहेत आणि जगभरात खळबळ देखील उडाली आहे. अनेक देशांनी अमेरिकेच्या या धोरणाचा निषेध केला, तर काही देशांनी या संदर्भात ट्रम्प प्रशासनाशी बोलणी सुरू केली. याचा सर्वाधिक फटका चीनला बसला असून चीनमधून अमेरिकेत आयात होणाऱ्या उत्पादनावर डोनाल्ड ट्रम्प यांनी तब्बल 125% समन्यायी व्यापार कर अर्थात रेसिप्रोकल टॅरिफ लागू केले आहे. आयफोन बनवणाऱ्या ॲपल कंपनीसाठी हा निर्णय चिंता आणि खर्च वाढवणारा उठला आहे. चीन हा आयफोन उत्पादनाचे एक केंद्र आहे. ॲपल कंपनीकडून चीनमध्ये सर्वाधिक आयफोनची निर्मिती केली जाते. इथूनच इतर देशामध्ये आयफोन मोठ्या प्रमाणावर निर्यात केले जातात. अमेरिकेतही मोठ्या संख्येने आयफोनची निर्यात होते. पण ट्रम्प यांनी लागू केलेल्या नव्या व्यापार करामुळे आयफोनच्या निर्यातीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. भारतात तयार होणारे आयफोन इथून अमेरिकेत पाठवून तात्पुरते अमेरिकेतून येणारी आयफोनची मागणी पूर्ण करण्याचा मार्ग ॲपलने निवडला आहे. मात्र दीर्घकाळ हे धोरण अंगीकारणं शक्य असल्यामुळे ॲपलसाठी ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण हा यक्ष प्रश्न ठरला आहे. आयफोनचा उत्पादनात खर्च आणि निर्यात खर्च किती आहे? दरम्यान अमेरिका व चीनमधील या टॅरिफ वॉरचा फटका आयफोन उत्पादन कंपनीसोबतच आयफोन खरेदी करणाऱ्या ग्राहकांना बसण्याची शक्यता आहे. मनी कंट्रोलर वॉल स्ट्रीट जर्नलमधील वृत्ताच्या हवाल्याने आयफोन उत्पादन खर्चाचं गणित मांडलं असून त्यानुसार आयफोन महाग होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. I phone 16 pro याचा उत्पादन खर्च किती? सामान्य परिस्थितीत ॲपलला चीनमधील उत्पादन केंद्रावर 256 जीबीचा एक आयफोन म्हणजे 16 प्रो बनवण्यासाठी 580 अमेरिकन डॉलर अर्थात भारतीय चलनामध्ये साधारणपणे 50,000 रुपये खर्च येतो. या फोनमध्ये A80 Pro chip $90.85, rear camera system $126.96, display $37.97 आणि या व्यतिरिक्त फोनच्या इतर भागासाठी येणारा खर्च समाविष्ट आहे. ॲपलकडून हा फोन अमेरिकेत 1099 डॉलर्सला विकला जातो. यात मार्केटिंग, रिसर्च, पॅकेजिंग व वाहतुकीच्या खर्चासह समावेश आहे. मित्रांनो, आपण पाहिलं आयफोनचा टॉप ब्रँड बनवण्यासाठी साधारण खर्च 50,000 रुपये येतो. मग त्याच्या सिस्टीमपासून ते कॅमेऱ्यापर्यंत म्हणजे संपूर्ण मोबाईल बनवण्यासाठी हा 50,000 रुपये खर्च येतो. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.